ठाण्यात मनसेचे पदाधिकारी यांनी सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापकांची भेट घेतलेली आहे मराठी भाषेसंदर्भात यावेळी त्यांनी निवेदन देखील दिले आहे आज नुकतीच मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी यांची पत्रकार परिषद पार पडली पर या पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे मांडले त्यामध्ये हिंदी भाषा सक्तीची नसावी असं देखील त्यांनी आहे महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची नसावी याबाबत त्यांनी वक्तव्य देखील केलं आहे याच अनुषंगाने आता त्यांचे पदाधिकारी हे कामाला लागलेले आहेत त्या पार्श्वभूमीवरती आज ठाण्यातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी पाचपाकाडी परिसरातील सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापकांची भेट घेतली ठाण्यातील मनसेचे पदाधिकारी रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली यावेळी पाचपाखाडी परिसरातील सरस्वती महाविद्यालयात जाऊन एक निवेदन देण्यात आहे यावेळी हिंदी भाषा ही लहानपणापासूनच मुलांच्या डोक्यात टाकू नका त्यांना सक्तीशी करू नका असं निवेदनाच्याद्वारे म्हटल्या आलेलं आहे त्याचबरोबर भाजपाच्या वतीने हिंदी भाषेचा वापर करून हा प्रचार केला जातोय असा आरोप देखील यावेळी रवींद्र मोरे यांनी केला आहे साहेबांनी सगळ्या शाळांना सगळ्यांना साहित्यिक असो मराठी माणसं सा असो सगळ्यांनाच आज साहेबांनी जाहीर जा, आव्हान केलंय की ज्या पद्धतीत हे सरकार खोटं बोलतंय एक साईडला केंद्रातून मराठी भाषेचा अभिजित दर्जा दिला जातो आणि नंतर हिंदी भाषेला परत पुढे रेटतायत वेगळ्या आहे तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून सन्मान्य राजसाहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन आम्हाला सगळ्या महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी आदेश दिलेत की सगळ्या शाळेत जाऊन आज तुम्ही फक्त निवेदन हे माझे पत्रक आहे ते द्यायचं आहे त्यानंतर आमचे महाराष्ट्र इथले लोकल आमचे सगळे बघणार आहेत पदाधिकारी की नक्की या शाळेत लहान मुलांना जबरदस्ती केली जाते का त्यानंतर जर असं का आमच्या लक्षात आलं निदर्शनात आलं तर पुढील हे आंदोलन तीव्र असेल आम्हालाही आहे की शाळा आहे परंतु हे सरकार एका साइडला आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंट की आम्ही मराठी माणसाचं सरकार आहे अरे नक्की मराठी तुम्ही सरकारात हे नक्की काय तुमचं चाललंय दुसऱ्या साईडने काय त्याला हिंदी भाषिक नाही एवढा का तुम्ही हे करताय त्यांच्यासाठी गाजरं आहे त्यांना मोठे करताय आपण मराठी आहोत आणि मराठी भाषा आपण टिकवली पाहिजे त्यासाठी साहेबांनी जे, जे जाहीर आव्हान केलं नागरिकांना त्याला आता आत्ताच आम्हाला लोकांचे फोन येतात आता आम्ही तिथे गेलो होते तिथे लिफ्ट मध्ये काही मराठी परिवार भेटले तर खरोखर दुर्दैव वा वाटतं की आम्ही महाराष्ट्रात राहतोय की मराठी आमच्या महाराष्ट्रात राहून मराठीसाठी आम्हाला झगडावं लागतंय राजसाहेबांनी जो विषय उचललाय जो आम्ही आम्ही सबोत राजसाहेबांच्या सोबतच आहोत हे सगळे मराठी कुटुंबीय आता बोलत आहेत आणि ते पुढे तुम्हाला कळेलच की महाराष्ट्रात याचा किती उदरे हे हेच बोललो नाही मताचं राजकारण हे मतांसाठी आता निवडणुका आल्यात ना हे मतांसाठी हे राजकारण चाललंय सगळं हे त्यांना हे कशासाठी चाललं तर मतांसाठी सन्मान्य राजसाहेब मतांसाठी कुठलं काम करत नाहीत मराठी माणसासाठी मराठी माणसासाठी तर कोण झगडणारा कोण असेल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे आणि साहेबांचा जो आदेश आलाय त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करणार मग मी तेच तर सांगतो ना दुर्दैव आहे हे मी मी तर बोलतोय आम्ही सगळे महाराष्ट्र सैनिक बोलतोय परंतु हे महाराष्ट्रातील सगळी लोक आम्हाला एक परिवार इथे भेटला तोच बोलला मी तुम्हाला तेच तर सांगतोय की महाराष्ट्रात राहून मराठीसाठी भांडावं लागतंय हे दुर्दैव आहे आम्हाला लाज वाटते की आम्ही महाराष्ट्रात राहतोय कुठेतरी या सरकारला जाग आली पाहिजे हे मतांचं राजकारण बंद करा असं आम्हाला वाटतं त्याच्यासाठी तुम्ही कंपल्सरी लहान मुलांना कशाला करताय याच्या अगोदर पण होतं ना सावीनंतर त्याला कोण काय बोललं नाही आणि तुम्ही त्याच्यात बघितलंय प्रचार करतायत कमळ काढून ठेवले क कमळातला का क कपातला होत नाही कपातलाच होतो का क कशालाही पाहिजे राजकारण तुमच्या निशाणा तुम्ही का आता लहान मुलांच्या लहान वयात ज्या पोराला कळत नाही त्याच्या डोक्यात तुम्ही घालताय हे राजकारण नाही तर काय हे कुठेतरी थांबलं पाहिजे तुम्हाला सांगतोय ना हिंदीची सक्ती आता हे त्यांच्या निवडणुकीचा प्रचार चालू झाला काय कमळ क कपातला होऊ नये का क कमळातला कम क कशाला काढायला पाहिजे तो घरचे शिकवतील ना क कशातला कशातलाय तो आहे कशातलाय कमळातलाच का आणि ते कमळच का काढलं पाहिजे मग ही इंजिनचा टाका आमचा इंजिन कुठे दिसत नाही त्याच्यात ते का नाही मग ही इंजिनचा ठेवा हाय हे असं लहान मुलांना या लहान वयात यांच्यावर अशा अत्याचार करू नका त्यांना जगू द्या घरच्यांना पण त्रास देऊ नका आपली भाषा आहे आपल्या भाषेचा कुठे अरे बाहेरगावी मुलं मराठी शिकवतात आपल्या मुलांना मराठीचं प्रेम बाहेरगावी गेलेल्या लोकांना कळतं पण इथल्या लोकांना कळत नाहीये साहेबांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन केलं जाईल